हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आता तुम्ही म्हणत असाल ही काय हे कचरा दाखवते, तर हे ना मी त्या छोट्या बादलीत 2-3 दिवसचे कचरा, म्हणजे कचराच म्हणते सॉरी, कांद्याचे टरफल वगैरे किंवा ग्रीन टीचं जे असतं ते असं भिजत घातल्यासारखं म्हणजे पाणी टाकून ठेवलं होतं. आणि का ते कशासाठी, तर मला बनवायचं होतं फर्टिलायझर. मग मी त्याचं ना ते जे आहे पाणी ते काढलं आणि त्याच्यात ना थोडं जास्त पाणी टाकून ते डायल्यूट करून घेतलं. आणि त्यानंतर मग आता मी हे सगळं झाडांना देते आहे, कारण का ते फर्टिलायझर खूप चांगलं असतं, म्हणजे ते भिजवलेलं ते पाणी असतं ना कांद्याचं, ते खूप चांगलं असतं झाडांसाठी, त्यांची ग्रोथ होण्यासाठी. आणि हे पहा तुम्ही, हरभरा, अजून जवस, अजून चवळी, अजून कोथिंबीर, असे छोटे छोटे झाड आलेले आहेत ह्या टबमध्ये. ते कसं काय आले, कारण का ना मग जेव्हा मी दिवाळीची पूजा मांडली होती ना, तर ते पूजा उचलताना थोडंफार खाली सांडलेलं, म्हणजे जेव्हा आपण ते धान्य वगैरे ठेवतो तर ते थोडेफार असे सांडलेले असतात, तर मग ते कुठं फेकून देणार, म्हणून मग मी ते धान्य किंवा ते सगळं जे आहे ते असं टबमध्ये टाकून दिलं सहज, कारण ते सांडलेले धने वगैरे ते कुठं टाकणार म्हणून सहज टाकले होते मी टबमध्ये. आणि मला नव्हतं माहिती खरंच त्याच्यात झाडं येतील, तर ते खूप सुंदर झाड आलेत. तर छान वाटतं असं बघून काहीतरी. तर पण ते एवढ्या जास्त प्रमाणात पण नाही आहेत की मी त्याचं काही करू शकते, म्हणून मग मी ते तोडलं पण नाही. कोथिंबीर वगैरे राहू दिली, म्हटलं जाऊ द्या, त्याच्यामुळे तोडली नाही मी ती. आणि आता इथं ना मग बाकीच्या पण झाडांना ते मी फर्टिलायझर सगळीकडे दिलं आहे, पण तुळशीला मात्र नाही दिलं, कारण का मला म्हणजे ते चांगलंच आहे झाडांना फर्टिलायझर दिलेलं, पण काय काय की ते मन मानत नव्हतं की आपण समजा ग्रीन टीचं जे उकळून पिलेलं आहे, कांद्याचे टरकलाचं ते कचऱ्याचं पाणी तुळशीला द्यावं, हे माझ्या मनच मानत नव्हतं, म्हणून मी ते तुळशीला नाही दिलं. बाकीच्या सर्व झाडांना दिलं. म्हणजे हे जे बाहेरचा मनी प्लांटचा टब आहे त्याच्यात पण दिलं, आणि पुढे मग ते बाकी छोटे छोटे आहेत तिथं पण दिलं. आणि एक हे मी दाखवलं होतं तुम्हाला, मी कोरफडचं लावलेलं, तर खूप छान फुटली ते आतून. आणि तिथं पण ना मी महादेवाचा अभिषेक केल्यानंतर जे जवस वगैरे वाहतात तर मी ते तिथं टाकले, तर ते तिथं पण एक सुंदर असं जवसचं झाड उगवलं आहे. तर छान वाटतं असं बघून काहीतरी एक्स्ट्रा <laughs> आपण उगवलं, आपण टाकलेलं उगवलं म्हणून बघून. त्यानंतर आज होता संडे, तर मग आहोंनी सकाळीच आणला होता भाजीपाला, पण मला दिवसभराच्या कामांमध्ये आणि ह्याच्यामध्ये टाईमच नाही मिळाला. तर मग मी आता एकदम 5-6च्या दरम्यान घेतलेलं आहे हे सगळं हे करण्यासाठी, सॉर्ट आउट करून ठेवण्यासाठी, कारण निवडण्यासाठी. तर तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलंच असेल की आमची Weight Loss, दोघांचीही Weight Loss journey सुरू झाली, म्हणजे आम्ही सुरू केलं आता दोघांनी पण Weight Loss करायला. तर मग त्यामुळे आता सगळं हेल्दी हेल्दी खायचं आहे. त्याच्यामुळं मग ह्या वेळेला मार्केटमधून यांनी खूप सारे फ्रूट्स, सॅलड, भाजीपाला खूप सारं आणलं आहे, कारण जंक फूड वगैरे सगळंच बंद करायचं आहे आणि एक्स्ट्राच्या होणाऱ्या क्रेविंग्ज वगैरे. त्यामुळे मग सगळं घरातच जर सगळं हेल्दी हेल्दी असेल ना तर मग माणूस खात पण नाही, आणि घरात तरच जर सगळं अनहेल्दी असेल तर क्रेविंग्स तर होतातच. त्यामुळे मी समोरच असं काही ठेवलेलं नाही आहे की जेणेकरून आपल्याला ती खाण्याची इच्छा होईल किंवा काय होईल. बिस्किट्स, फरसाण वगैरे हे काहीच मी घरात पण आणत नाही आहे सध्या, आणि अगोदरचं पण होतं ते संपवलेलं होतं, त्यामुळे मग त्या आता काहीच आणत नाही आहे सध्या एक्स्ट्रा. आणि ना इथं पपई आणलेले आहेत आहोनी, त्यातली एक पपई आहे ना थोडीशी अशी नरम होती आणि थोडीशी दबल्यासारखी पण झाली, तर मग मी ते वरतीच ठेवलं आहे ते. आणि फ्रूट्स पण मी फ्रीजमध्ये नाही ठेवत आहे सध्या, सगळे वरतीच ठेवते, कारण मग ते वरती असतील ना तर खाण्यात पण जातात आणि खराब पण नाही होत. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला ना असं वेगळंच असं पाणी पाणी सुटतं. तर पपई त्यांना मी लगेच देईल खायला, कारण ते आता पहाडावरती गेलेले आहेत आणि तिथून आल्यानंतर मग त्यांना फ्रूट देतेच मी एक खायला. मग मी पपईच देऊन टाकेल ते, कारण ती थोडीशी अशी नरम झालेलीच होती. आणि संत्रे पण आणले होते आहोंनी, म्हणजे ऑरेंज. तर पहाडावर म्हणजे इथे जे नगरचे आहेत त्यांना माहीत आहे पहाड हा काय प्रकार आहे, <laughs> तर जे बाहेरचे असतील त्यांना माहीत नाही. तर पहाड म्हणजे इथे ना एक मिरावली बाबाचं, म्हणजे आपले नवनाथ आहेत ना, त्यातले सगळ्यात शेवटचे नाथ आहेत ना मिनीनाथ, ते त्यांचा तिथे दर्गा आहे. म्हणजे मिनीनाथच्या ह्याच्यावरती मिरावलीचं नाव असं पडलं नंतर मग त्यांचं दर्गा आहे. तर मग तिथे ते खूप उंच आहे, तर ते पहाड मग इथले बरेच जण तिथे ना ट्रेकिंगसाठी जात असतात. तर मग आहो पण जातात आणि खूप आधीपासून जातात, माझ्या लग्नाच्या आधीपासून जातात. तर ते तिकडेच गेलेले होते आणि मग तिकडून आल्यानंतर मी त्यांना फ्रूट देणार होते. तर इथे ना लिंबू पण भरपूर आणलेत आहोंनी, कारण आम्ही रोजचे 2 तरी लिंबू खातोय, म्हणजे प्रत्येकी 2 असे लिंबू खातोय. तर मग रोजचे 4 तरी लिंबू लागतातच. आणि वेट लॉसमध्ये लिंबाचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण लिंबू पाणी वगैरे जे आहे ना, लिंबू भाजीत पण खाते मी, म्हणजे जितकं जास्त लिंबू खाण्यात जाईल ना तितकं Weight Loss पटपट होतं, लाळ तयार व्हायला मदत होते लिंबाच्या रसामुळे, लिंबू खाल्ल्यामुळे. आत्ता मी तुम्हाला सांगते तरी माझ्या तोंडाला लाळ आली आहे. <laughs> तर त्यानंतर टोमॅटो वगैरे पण आणले होते, तर ते पण जास्तच प्रमाणात आणले होते, कारण सॅलेडमध्ये वगैरे खायला लागतील म्हणून एक किलो असतील मे बी. तर मग ते पण 2 डबे लागले त्याला पण. आणि त्यानंतर मग बाकीचं पण भाजीपाला बराच आणला होता, त्यामध्ये भेंडी, पत्ताकोबी, फुलकोबी असं सगळं आणलं होतं. आणि त्यातनं माझ्याकडनं नेमकीच वांगे सांगायचे विसरले आणि मला वांगे खूप आवडतात. मला काही इव्हन आहोंना पण खूप आवडतात, पण मी जेवढं सांगितलं तेवढंच त्यांना घेऊन आलेले आहेत, कारण त्यांना वाटलं असेल हिने नाही सांगितलं तर कशाला एक्स्ट्रा आणायचं. तर आणि मग त्यामुळे मग नाही आणलेत. पण ठीक आहे, चला भाजीवाल्या ताई येत असतात, त्यांच्याकडे जर असतील कधी तर मला जर भाजीची कमतरता पडली आणि त्यांच्याकडे वांगे असतील तरच घेणार आहे. कारण ना काय होतं, घेऊन ठेवते मी पण करण्यात नाही जात. आता तर होईल म्हणा करण्यात, कारण आता सगळं घरचंच खातोय सध्या. नाहीतर काय होत होतं, इतक्या दिवसांमध्ये बाहेर कुठे जाण्यात आलं तर तिथून जेवून ये किंवा एखाद्या कार्यक्रमाला जा, त्याच्यामुळे ना मग घरचं भाजीपाला वगैरे तसाच पडत होता. त्यामुळे मग आता आम्ही हे पूर्णपणेच टाळणार आहोत. त्यामुळे मग आता घरचंच खायचं आहे, तर सगळं व्यवस्थितच पाहिजे. तर इथं ना भेंडी पण त्यांनी अर्धा किलोच्या जवळपास, अर्धा किलोच असेल ही, तर एवढी आणलेली आहे. तर मग ते भेंडी पण आता पॅक करून झाली. त्यानंतर ना बाकीच्या पण सगळ्या भाज्या मी पॅक करून ठेवल्या होत्या. आणि मग कोथिंबीर वगैरे निवडली, हिरव्या मिरच्या वगैरे निवडल्या, लसूण निवडला. आणि मग हे जे लाल मिरच्या एक, हे जे एक ऑर्गनायझर आहे ना, हे मी मिशोवरनं मागवलं होतं. तर त्याच्या एका कंपार्टमेंटमध्ये लाल मिरची, एकात हिरवी मिरची, एकात लसूण, एकात आलं आणि एकात कोथिंबीरचे देठ आणि एकात कोथिंबीरचे पानं असं ठेवलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा निवडून सगळे ठेवले, त्याचे देठ वगैरे काढून ठेवले. आणि हा पालकसुद्धा इथं निवडून ठेवला होता, पण त्याला ना खूप पाणी मारलेलं होतं त्यांनी. आणि मी कालच पालक केला होता, पण हे इतकं पाणी मारलेलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी पण मला सोमवारचा उपवास होता, म्हणून मग मी म्हटलं ही जर 3 दिवस ठेवली भाजी तर खराब होईल, म्हणून मग ती आजच करायला घेणार आहे मी भाजी. त्याच्या आधी मी ते पाणी सुकवण्यासाठी असं कपड्यात झाकून ठेवलं होतं. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी कालच हे मूग भिजत घातले होते मोड येण्यासाठी, म्हणजे अगोदर भिजत घातले आणि नंतर मी मोड येण्यासाठी या चाळणीत ठेवले होते. आणि तुम्ही पाहू शकता की ह्या मुगाचे मोड किती आलेले आहेत, इतके मोड आलेत ना, मी म्हणते डबल झाले असतील हे मूग फुगून. तर ते पण आता मी ना हे पण आठवड्याभरासाठीच ठेवलेले आहेत. तर ते पण आता मी अशा एका डब्यात काढून ठेवते, कारण ते असं ठेवलं ना मग रोज लगेच घेऊन करायला सोपं पडतं. त्यामुळे मग ते पण आता या डब्यात काढतीये. Weight lossमध्ये प्रोटीनची कमतरता कडधान्यांनीच भरून येते. कडधान्य म्हणा, शेंगदाणे म्हणा, पनीर वगैरे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्याचे मोड किती आलेत. तर हे प्रोटीनची कमतरता भरून येण्यासाठी मी हे कडधान्य भिजत घातलेले. तर मी एक एक करून घालणार होते, पण माझ्याकडनं मूग थोडे जास्तच पडले. म्हटलं जाऊ दे ठीक आहे, त्याच्यात काही कधी सोयाबीन वगैरे मिक्स करून अशा करता येईल. आणि इथं ना मग ही पालक पण चिरून घेतली पालकची भाजी करण्यासाठी. मसाला पण इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि थोडीशी मूग डाळ भिजत घातली होती भाजी करण्यासाठी. आणि आता इथं भाजीला पण फोडणी देऊन घेते मी. एका कढईत थोडीशी तेल वगैरे घातलं आणि त्यानंतर त्यामध्ये जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर जो मसाला मी बनवला होता, म्हणजे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतल्या होत्या मी, त्याचा वास लागण्यासाठी, कोथिंबीरचा वास छान लागतो म्हणून. आणि मग तो मसाला पूर्ण असा खरपूस तेलामध्ये भाजून घेतला, खरपूस होईपर्यंत, कारण शेंगदाणे मी कच्चेच घातले होते, कारण नंतर हा मसाला मला भाजायचाच होता म्हणून. आणि हा असं मसाला भाजला ना त्यानंतर ह्याची जी टेस्ट असते ना ती इथे एक नंबर लागते. आणि इथं ना मसाला पण पूर्ण भाजून घेतला ना, अगदी थोडंसं तेल टाकलं होतं, कारण ॲज युजल डायटिंग चालू आहे म्हणून. आणि खरं तर तुपातच करायला पाहिजे होतं, पण आहोंना पालेभाज्या तुपात नाही आवडत म्हणून थोडंसंच तेल टाकलं होतं. त्यानंतर मूगडाळ टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं होतं मी मूगडाळीमध्ये, कारण ती शिजावी म्हणून. कारण भिजत तर घातली होती मी, पण थोडंसं पाणी असेल ना तर ती लवकर शिजल्या जाईल म्हणून मग मी त्यामध्ये घालतानाच थोडंसं पाणी घातलं. आणि मूगडाळ झाल्यानंतर मग त्यामध्ये जो पालक मी चिरून ठेवला होता कापून, तो पालक पण यामध्ये घालून घेते. आणि पालक थोडंसं असं शिजल्या टाईप झाल्यानंतर मग मी त्यामध्ये वरतून मीठ घातलं आहे. आणि मीठ घातल्यानंतर त्यावरती थोडंसं झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवलं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की छान असं पालक शिजतोय, अजून तरी शिजतोय. मी थोडा वेळ अजून ठेवेल हे पाणी आटेपर्यंत. मूगडाळ छान शिजलेली आहे आणि त्याचा वास इतका छान घरभर सुटला होता ना. इतकी सोपी आणि सिम्पल रेसिपी आहे, पण इतक्या छान म्हणजे मला आणि आहोंना तरी हिरव्या भाज्या खूप आवडतात. त्यामुळे मग हे आम्हाला आमची तर फेवरेटच डिश आहे. आणि अशा पद्धतीने केलेल्या तर कोरड्या खूप आवडतात मेन म्हणजे. आणि इकडे पालक होतच होता, मग ते तोपर्यंतच मी तिकडे 2 भाकरीसुद्धा टाकून घेतल्या. पण ना 2च भाकरी करते मी, 2 दिवस झालं, पण त्यातली पण एक भाकरी उरते, कारण आम्ही डायटिंग करतो. डायटिंग म्हणजे डायटिंग प्रॉपर तसं म्हणता नाही येणार की कमी खातोय वगैरे, पण 32 बार चावून खातोय ना, तर त्यामुळे ती जास्त भाकरी खाण्यातच जात नाही आहे किंवा ती पोट इतकं भरतं आहे ना अर्ध्या भाकरीनेच की पूर्ण एक भाकरीसुद्धा आम्हाला जात नाही आहे. तर कालसुद्धा एक भाकरी केली होती, तर त्यातली पण एक उरली होती आणि आजसुद्धा एक उरली. तर पण लागते, पिल्लू वगैरे आहे, थोडंसं नासधूस करतो जेवताना किंवा थोडंसं हे करतो म्हणून लागतंच थोडं एक्स्ट्रा, म्हणून केली 2 भाकरी केल्या. आणि या ठिकाणी आता पालक पण झालेला आहे शिजून तयार. आणि त्यानंतर मस्त असं आज गावरान जेवणाचा बेत आहे, पालकची भाजी, बाजरीची भाकरी आणि सॅलड. तर चला आता इथं ताट पण वाढवून घेतलं आणि असे तुकडे करून ठेवलं ना तर चावायला म्हणजे 32 वेळा चावायला बरं पडतं, छोटे छोटे तुकडे असेल तर, आणि पोट पण लवकर भरतं. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ, आठवड्याभराची भाजीची तयारी आणि प्लस डायटिंग करत असताना मी काय काय काळजी घेते किंवा काय काय पूर्वतयारी करून ठेवते तेच मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.